नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आपल्या संपूर्ण विदर्भामध्ये जुलै महिन्यापासून जो पाणी चालू होता तो आजही ऑगस्टची 8 तारीख आलेली आहे, अजूनही पाणी बंद नाही आहे. बघा, सगळीकडे पाणी साचलेलं दिसतंय शेतामध्ये आणि पराटीची जी हालत आहे त्यात तण वाढलेलं आहेत आणि सोबतच तणासोबत पाणी साचल्यामुळे झाडांची वाढ होत नाहीत, फांद्यांची संख्या वाढत नाहीत, झाडं असे निस्तेज दिसतात आणि सोबतच आपण त्यांना खतसुद्धा देऊ शकत नाहीत. यात क्रांती बायोटेक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी उत्पादनात वाढ करू शकतात. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना देत आहे अतिशय मोलाचा सल्ला. क्रांती बायोटेक ड्रेंचिंग किट ही वापरल्यास झाडाच्या बुडाशी औषधी सोडायची आहे, ड्रिंचिंग करायची आहे आणि सोबतच याला सिंगल सुपर फॉस्फेट आणि बारीकवाला पोटॅश MOP म्हणतात त्याला आणि थोडा युरिया द्या आणि वरतून यावर क्रांती बायोटेक फांद्या वाढीची जी किट आहे ती वापरा. मी सांगू इच्छितो की या क्रांती बायोटेकचा सल्ला जर आपण वापरला तर यास मोठ्या प्रमाणात फांद्यांची संख्या वाढेल, सोबतच मुळं खूप खोलात जातील, सोटमूळ खूप जमिनीत आतमध्ये जाईल आणि त्यामुळे काय होईल, पुढच्या भविष्यात पाण्याचा ताण जरी पडला किंवा येणारा जो करपा लाल्या हा संपूर्ण कंट्रोलमध्ये येईल, पातीगळसुद्धा थांबेल. ड्रिंचिंग किटचे हे फायदे आहेत. आणि मुळांची संख्या वाढल्यामुळे फांद्यांची संख्या वाढेल, जेवढ्या जास्त फांद्या तेवढ्या जास्त उत्पादन, बोंडांची संख्या दिसेल. त्यानंतर दुसरी जी आपण वरतून फवारणीसाठी देतोय ती फांदेवाढीची किट्स, त्यामुळे जवळजवळ मोठ्या प्रमाणात फांद्याची संख्या, खोड आणि झाड हा निरोगी राहील आणि याच्यात संपूर्ण मायक्रोन्यूट्रिएंट्स वगैरे झाडाला पोषक असं अन्नद्रव्य मिळेल आणि त्याच्यामुळे झाडांची वाढ मोठ्या प्रमाणात दिसेल. आता हल्ली जी महत्त्वाची समस्या आहे ती म्हणजे झाडाच्या बुडाशी तणाचं वाढलेलं. क्रांती बायोटेकने जे तणनाशक दिलेलं आहे ते डायरेक्ट झाडावर मारा आणि त्याच्यामुळे संपूर्ण वेलवर्गीय असो की कोणताही तण असो तो संपूर्ण त्याचं नायनाट होईल. कपाशीवर कोणतेही साईड इफेक्ट नाहीत.
आणि कोणत्याही अवस्थेमध्ये याला वापरता येतं आहे तणनाशकाला. त्यामुळे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आहे की तुमचा वेळ आणि पैसा वाचवायचा असेल तर आजच क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. क्रांती बायोटेकचा संपर्क नंबर आहे 7350287111 आणि आमचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्यावर आपण जाऊ शकता आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघू शकता. सोबतच क्रांती बायोटेक शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे, त्यासाठी शेतकऱ्यांनी त्वरित फोनवर संपर्क करा किंवा आमचं मुख्य कार्यालय चिमूर इथे आहेत. क्रांती बायोटेकचं मुख्य कार्यालय चिमूरला आहे, तिथे येऊन आपण स्वतः भेट देऊ शकता, माझ्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.